सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 28 जानेवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 28 जानेवारी हा दिवस आत्मिक शुद्धीकरणासाठी आणि नकारात्मकतेवर मात करण्यासाठी आदर्श आहे. भावनिक कल्याण, आरोग्य आणि संपत्तीसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास, प्रार्थना आणि विधी यांचा समावेश आहे. हिंदू कॅलेंडरमधील कृष्ण पक्ष चतुर्दशी 28 जानेवारी रोजी येते. आता आपण 28 जानेवारी रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1646 मराठी राज्याची राजमुद्रा वापरून लिहिलेले शिवाजीराजांचे पहिले पत्र उपलब्ध. 1942 दुसरे महायुद्ध, जपानी फौजांनी शांघाई शहराचा ताबा घेतला. 1961 HMT watch factory हा भारतातील पहिला घड्याळांचा कारखाना बँगलोर येथे सुरू झाला. 1977 मिर्झा हमीदुल्ला बेग यांनी भारताचे 15वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1986 चॅलेंजर या अवकाशयानाचा उड्डाणानंतर 74 सेकंदांनी स्फोट झाला. 2010 1975मध्ये बांगलादेशचे राष्ट्राध्यक्ष शेख मुजीबुर रहमान यांची हत्या करणाऱ्या 5 जणांना फाशी देण्यात आली. 2022 कोविड-19 जगभरात लसीकरणाची संख्या 1000 करोडपेक्षा जास्त. आता आपण 28 जानेवारी रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1457 इंग्लंडचा राजा हेनरी सातवा यांचा जन्म. 1865 स्वातंत्र्यसेनानी, पंजाब केसरी तथा लाला लजपतराय यांचा जन्म. 1899 स्वतंत्र भारताचे पहिले लष्कर प्रमुख फील्ड मार्शल KM Cariappa यांचा जन्म. 1925 शास्त्रज्ञ, अणुऊर्जा आयोगाचे चौथे अध्यक्ष डॉक्टर राजा रामन्ना यांचा जन्म. 1930 मेवाती घराण्याचे शास्त्रीय गायक पंडित जसराज यांचा जन्म. 1937 चित्रपट व भावगीत गायिका सुमन शंकर हेमाडी तथा सुमन कल्याणपूरकर यांचा जन्म. 1955 फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी यांचा जन्म. 1949 पोलिश स्पीडवे रायडर विश्वविजेते जेसी स्काझाकेल यांचा जन्म. 1944 स्पॅनिश उद्योगपती, इंडेक्स आणि झाराचे सहसंस्थापक रोसालिया मेरा यांचा जन्म. 1905 कॅनडा देशातील पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री एलेन फेअरक्लॉ यांचा जन्म.
1865 फिनलँड देशाचे पहिले अध्यक्ष कार्लो जुओ स्टॅलहरबर्ग यांचा जन्म. आता आपण 28 जानेवारी रोजी मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1547 इंग्लंडचा राजा हेनरी आठवा यांचे निधन. 1616 संत दासोपंत समाधीस्थ झाले. 1851 बाजीराव पेशवे दुसरे यांचे कानपूरजवळ ब्रह्मवर्त येथे निधन झाले. 1984 चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व अभिनेते सोहराब मेहरबानजी मोदी यांचे निधन. 1996 अमेरिकन व्यंगचित्रकार, लेखक, शिक्षणतज्ज्ञ बर्न होगार्थ यांचे निधन. 1997 आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संख्याशास्त्रज्ञ व आहार तज्ज्ञ डॉक्टर पांडुरंग वासुदेव तथा पा. वा. सुखात्मे यांचे निधन. 2007 संगीतकार ओंकार प्रसाद तथा ओ. पी. नय्यर यांचे निधन. 1814 फ्रँकिन राजा शार्लेमेन यांचे निधन. 1596 एकाच मोहिमेत जगाची प्रदक्षिणा पूर्ण करणारे इंग्रजी एक्सप्लोरर फ्रान्सिस ड्रेक यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 28 जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.